नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवीच्या इतिहास आणि नागरिकशास्त्र या पाठ्यपुस्तकातील विषय इतिहास यातील धडा सहावा स्वातंत्र्य चळवळीच्या युगास प्रारंभ याचा स्वाध्याय पाहणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक एक यामधील अ आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. तर पहिलं विधान पाहूया आपलं. पहिलं विधान आहे, भारत सेवक समाजाची स्थापना डॉट डॉट यांनी केली. आणि उत्तर आहे, भारत सेवक समाजाची स्थापना गोपाळकृष्ण गोखले यांनी केलेली आहे. ऑप्शन ड बरोबर आहे, गोपाळकृष्ण गोखले. प्रश्न दुसरा, राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन डॉट डॉट येथे भरवण्यात आले. आणि उत्तर आहे, राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन मुंबई येथे भरवण्यात आले. ऑप्शन ब बरोबर आहे, मुंबई. विधान तिसरा आहे, गीता रहस्य हा ग्रंथ डॉट डॉट यांनी लिहिला. आणि उत्तर आहे, गीता रहस्य हा ग्रंथ लोकमान्य टिळक यांनी लिहिला आहे. ऑप्शन अ बरोबर आहे, लोकमान्य टिळक. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न एक मधील ब नावे लिहा. तर इथं आपलं पहिलं आहे मवाळ नेते. तर मवाळ नेत्यांची नावे लिहायची आहेत. उत्तर आहे एक गोपाळकृष्ण गोखले आणि दोन फिरोजशाह मेहता. हे दोघे कोण होते? तर मवाळ नेते होते. दुसरा आहे जहाल नेते. जहाल नेत्यांची नावे सांगायची आहेत. उत्तर आहे एक लोकमान्य टिळक आणि दोन लाला लजपतराय. ही दोघे काय आहेत? तर ही जहाल नेते आहेत. प्रश्न दुसरा पहा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करायचे. विधाने पहा. पहिलं विधान आहे, स्वातंत्र्य लढ्यात भारतीयांची अस्मिता जागृत झाली. आता याचं उत्तर आहे, त्यातील पहिला पॉईंट, पाश्चात्य शिक्षणाच्या प्रसारामुळे न्याय, स्वातंत्र्य, समता, लोकशाही अशा नव्या कल्पनांची भारतीयांना ओळख झाली. दुसरा पॉईंट आहे, एशियाटिक सोसायटीच्या स्थापनेमुळे अनेक भारतीय व पाश्चिमात्य विद्वानांनी भारतीय संस्कृतीचा अभ्यास सुरू केला. तिसरा पॉईंट आहे, संस्कृत, फारसी, अन्य भारतीय भाषांमधील हस्तलिखिते तपासून त्यावरील संशोधने प्रसिद्ध केली. चौथा पॉईंट आहे, भारतीय विद्वानांनी प्राचीन भारतीय संस्कृतीचा सखोल अभ्यास केल्यानंतर आपल्याला प्राचीन समृद्ध वारसा लाभला आहे हे समजल्याने भारतीयांची अस्मिता जागृत झाली. तर अशा प्रकारे स्वातंत्र्य लढ्यात भारतीयांची अस्मिता जागृत झाली याचं आपण उत्तर लिहायचं आहे.
दुसरा प्रश्न पहा, भारतीय राष्ट्रीय सभेत दोन गट तयार झाले, हे का झाले ते सांगायचं आहे. याचं उत्तर आहे पॉईंट एक, राष्ट्रीय सभेच्या स्थापनेनंतरच्या सुरुवातीच्या दशकात त्याचे कार्य संथपणे पण सातत्याने सुरू होते. त्यांचा सनदशीर मार्गावर विश्वास होता. दुसरा पॉईंट आहे, स्वातंत्र्य मिळवण्यासाठी सरकारविरुद्ध संघर्ष अधिक तीव्र केला पाहिजे असे काही नेत्यांना वाटू लागले. तिसरा पॉईंट आहे, राष्ट्रीय सभेची उद्दिष्टे सनदशीर मार्गाने चळवळ पुढे नेण्यावर त्यांचे एकमत असले तरीही कार्यपद्धतीबाबत त्यांच्यात मतभेद होते. चौथा पॉईंट आहे, हे मतभेद तात्विक स्वरूपाचे होते. राजकीय चळवळीतील या मतभेदांवरून मवाळ गट आणि जहाल गट असे दोन गट राजकीय गट तयार झाले. तर अशा प्रकारे भारतीय राष्ट्रीय सभेत दोन गट तयार झाले. याचा आपण चार पॉईंटमध्ये असं उत्तर लिहू शकतो. तिसरा प्रश्न पहा, लॉर्ड कर्झनने बंगालची फाळणी करायचे ठरवले, याचं कारण सांगायचं आहे आणि उत्तर आहे पॉईंट एक, हिंदू मुस्लिमांत फूट पाडून स्वतंत्रता चळवळ दुर्बल करणे हा इंग्रजांचा मुख्य हेतू होता. दुसरा पॉईंट आहे, हिंदू मुस्लिम समाजात दुहीचे बीज पेरून फोडा आणि राज्य करा या नीतीचा वापर करून इंग्रज सत्ता अधिक मजबूत करण्याचे लॉर्ड कर्झनचे याने ठरवलं होतं. तिसरा पॉईंट आहे, बंगाल हा एक मोठा प्रांत होता. या प्रांताचा कारभार करणे प्रशासकीयदृष्ट्या अवघड असल्याचे कारण पुढे करून लॉर्ड कर्झनने एकोणीसशे पाचमध्ये बंगाल प्रांताची फाळणी जाहीर केली. असं आपलं तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न तिसरा, टिपा लिहा. तर पहिली टीप पहा, पहिली आहे राष्ट्रीय सभेची उद्दिष्टे सांगायचे. उत्तर आहे पॉईंट एक, भारताच्या निरनिराळ्या भागांतील लोकांना धर्म, वंश, जात, भाषा, भौगोलिक प्रदेश असे भेद विसरून एका व्यासपीठावर आणणे. दुसरा पॉईंट आहे, परस्परांच्या समस्या जाणून घेऊन विचारविमर्श करणे. तिसरा पॉईंट आहे, लोकांमध्ये ऐक्यभावना वृद्धिंगत करणे. चौथा पॉईंट आहे, राष्ट्राच्या उन्नतीसाठी प्रयत्न करणे. ही काय आहे तर ही राष्ट्रसभेची उद्दिष्टे होती. तर अशा प्रकारे आपण टीप लिहू शकतो. दुसरी टीप आहे वंगभंग चळवळ. आता याचं उत्तर काय येणार आहे तर यातील पहिला पॉईंट पहा, लॉर्ड कर्झन याने एकोणीसशे पाचमध्ये बंगाल प्रांताची फाळणी जाहीर केली. या फाळणीविरोधात जनमत जागृत झाले. दुसरा पॉईंट आहे, सोळा ऑक्टोबर हा फाळणीचा दिवस राष्ट्रीय शोकदिन म्हणून पाळण्यात आला. भारतभर निषेध सभांद्वारे सरकारचा निषेध केला गेला. तिसरा पॉईंट आहे, वंदे मातरम हे गीत सर्वत्र गायले जाऊ लागले. ऐक्याचे प्रतीक म्हणून रक्षाबंधनाचा कार्यक्रम घेण्यात आला.
चौथा पॉईंट आहे, सरकारी शाळा महाविद्यालयांवर बहिष्कार टाकून मोठ्या संख्येने विद्यार्थी या चळवळीत सामील झाले. पाचवा पॉईंट आहे, चतुर्सूत्री कार्यक्रमाधारित सुरू झालेली ही एक राष्ट्रीय चळवळ बनली. सहावा पॉईंट आहे, असंतोषाची तीव्रता पाहून एकोणीसशे एक अकरा साली ब्रिटिशांनी बंगालची फाळणी रद्द केली. अशा प्रकारे आपण वंगभंग चळवळ यावर टीप लिहू शकतो. तिसरी टीप आहे राष्ट्रीय सभेची चतुर्सूत्री. तर याचं उत्तर काय येणार पहा. एकोणीसशे सहा साली राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनामध्ये चतुर्सूत्री कार्यक्रमाचा स्वीकार केला गेला. ही चतुर्सूत्री पुढीलप्रमाणे आहे. त्यातील पहिला पॉईंट पहा, स्वदेशी. तर स्वदेशीच्या मार्गाने जाण्यासाठी आपल्याला देशातील साधनसामग्री, भांडवल, मनुष्यबळ यांचा वापर करून आपले उद्योग वाढवायचे, स्वयंपूर्ण व स्वावलंबी होऊन देशाचे हित साधायचे, हा स्वदेशीचा अर्थ आहे. दुसरा पॉईंट आहे बहिष्कार. तर बहिष्कारामध्ये काय येणार? तर परदेशी वस्तू व मालावर बहिष्कारामुळे ब्रिटिश साम्राज्याच्या मुळावरच घावा घातला जाईल. तिसरा आहे स्वराज्य. देशाला स्वातंत्र्य मिळवून देणे हे अंतिम उद्दिष्ट असेल, हे स्वराज्यामध्ये येतं. त्याच्यानंतर चौथा पॉईंट आहे राष्ट्रीय शिक्षण. तर ज्या शिक्षणातून जनतेत राष्ट्राभिमान जागृत होईल असे शिक्षण द्यायचे, त्यासाठी भारतीयांना राष्ट्रीय शाळांची स्थापना करायची. आता चतुर्सूत्री कार्यक्रम होता. तर अशा प्रकारे आपण राष्ट्रीय सभेची चतुर्सूत्री यावर टीप लिहू शकतो. पुढचा चौथा पॉईंट चौथा प्रश्न आहे आपला, भारतीय राष्ट्रीय सभेच्या स्थापनेची पार्श्वभूमी पुढील मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करायचे आहे. तर हे आपले पाच मुद्दे आहेत. पहिला आहे प्रशासकीय केंद्रीकरण, दुसरी आहे आर्थिक शोषण, तिसरा आहे पाश्चात्य शिक्षण, चौथा आहे भारताच्या प्राचीन इतिहासाचा अभ्यास आणि पाचवी आहे वृत्तपत्रांचे कार्य. तर या मुद्द्यांच्या आधारे आपण भारतीय राष्ट्रीय सभेच्या स्थापनेची पार्श्वभूमी स्पष्ट करायची आहे. तर उत्तर पाहूया. उत्तर आहे भारतीय राष्ट्रीय सभेच्या स्थापनेची पार्श्वभूमी पुढीलप्रमाणे आहे. त्यातील पहिला पॉईंट पहा, प्रशासकीय केंद्रीकरण. यामध्ये काय येणार? तर ब्रिटिश प्रशासनामुळे भारतात खऱ्या अर्थाने एकछत्री अंमल सुरू झाला. देशभर समान धोरणे, कायद्यांसमोर सर्वांना समान दर्जा यामुळे लोकांमध्ये एक एक राष्ट्रीयत्वाची भावना विकसित झाली. दुसरा मुद्दा आहे आर्थिक धोरण, आर्थिक शोषण. इंग्लंडच्या साम्राज्यवादी धोरणामुळे भारताचे आर्थिक शोषण होऊ लागले. पारंपरिक उद्योगधंद्यांचा ऱ्हास झाल्याने बेकारी वाढली. यामुळे लोकांच्या मनात असंतोष खदखदत होता. तिसरा मुद्दा आहे पाश्चात्य शिक्षण. पाश्चात्य शिक्षणाच्या प्रकारामुळे न्याय, स्वातंत्र्य, समता, लोकशाही अशा नव्या कल्पनांची भारतीयांना ओळख झाली. बुद्धिनिष्ठा, विज्ञाननिष्ठा, मानवता, राष्ट्रवाद अशी मूल्ये भारतीयांना आपसा आत्मसात केली. त्यामुळे आपल्या देशाचा कारभार करण्यासाठी आपण एक सक्षम सक्षम असून या मूल्यांच्या आधारावर आपल्या देशाची उन्नती साधावी अशी भावना रुजू लागली. चौथा मुद्दा आहे भारताच्या प्राचीन इतिहासाचा अभ्यास.
यामध्ये येणार आहे भारतीय विद्वानांनी प्राचीन भारतीय संस्कृतीचा सखोल अभ्यास केल्यानंतर आपल्याला प्राचीन समृद्ध वारसा लाभला आहे हे समजल्याने भारतीयांची अस्मिता जागृत झाली. पाचवा मुद्दा आहे वृत्तपत्रांचे कार्य. यामध्ये येणार आहे याच काळात इंग्रजी व प्रादेशिक भाषांमधून वृत्तपत्रे, नियतकालिके प्रसिद्ध होऊ लागली. या वृत्तपत्रांमधून राजकीय व सामाजिक जागृती होऊ लागली. अशा वृत्तपत्रांच्या अशा वृत्तपत्रांच्या माध्यमातून सरकारवर किंवा सरकारच्या धोरणावर टीका होऊ लागली. तर धन्यवाद मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण इयत्ता आठवीच्या इतिहासाच्या पाठ्यपुस्तकातील स्वाध्याय सहावा स्वातंत्र्य चळवळीच्या युगास प्रारंभ याचा स्वाध्याय पाहिलेला आहे. जर तुम्हाला असेच स्वाध्याय पुढे पाहायचे असतील तर या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.